नमस्कार मित्रांनो, माझं नाव शैलेंद्र कोरकांती आणि मी तुमचा welcome करतो माझ्या व्लॉग नंबर सहामध्ये. Welcome to my YouTube channel Mi Kalakaar. तर आजची व्हिडिओची सुरुवात करू डोंबिवलीचा गणपतीचा आगमनासोबत. एकदम जल्लोषामध्ये जबरदस्त आगमन केलेलं आहे, तुम्ही बघा तर यार. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Shailendra Korkanti. Welcome to my YouTube channel Mi Kalakaar.
माझे माझे नाव हृदय.
हृदय हृदय याचं नाव हृदय आहे. तर आज मी तुमचं स्वागत करतो व्लॉग नंबर सिक्समध्ये. तर व्लॉग नंबर सिक्स काय आहे? गणपती बाप्पाची आगमनाची तयारी. तर आपण डीमार्टला आलोय काही सामान घ्यायला. ओके, काही सामान इथून घेऊ आणि गणपती बाप्पाचं नाव घेऊन हा ब्लॉगची सुरुवात करू. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
तर माझा आणि हृदयाचा विचार होता की फटाफट शॉपिंग करू, फटाफट टायमावर पोचायचं, पण आमचं नशीबच जाऊ द्या, नशीबच खराब आहे आमचा, कारण की गर्दी भरपूर होती आणि लाईन भरपूर होती. मग आम्ही लाईनीवर लागलो आणि बाहेर गेलो तर काय बघतोय, काय नाही, वर्षा आलेली माझी फ्रेंड. बघा आहे ना, अरे वर्षा आली की नाही, बघा दिसते की नाही. अरे पाऊस पाऊस, हीच वर्षा, काय बोलू आता. तर आम्ही वाट बघतोय पाऊस कधी जाणार आहे, <laughs> आम्हाला घरी जायचंय. तर हृदय, आपको क्या बोलना है, बारिश कब जाएगा?
शाम को.
शाम को जाएगा, शाम को घर पे जाए अपन. <laughs> आपको पिझ्झा खाना है?
अ, नहीं नहीं तू नहीं नहीं तू.
पिझ्झा खाना है? पिझ्झा खाना है? पिझ्झा खाना है?
हाँ.
तर आता पिझ्झाचा फटका लागलेला आहे मला. हा पिझ्झा खाणार आहे आणि मी नाही खाऊ शकत, माझ्या पोटात इन्फेक्शन आहे. तर मिशन पिझ्झा सक्सेसफुली अनसक्सेसफुल झालेला आहे, कारण की रात्र झालेली आणि पिझ्झा दुकान बंद झालेला होता आणि आमचा पोपट झाला. आमचा बॅड लक, पिझ्झा बंद है. हृदय, आपको आज पिझ्झा नहीं मिलेगा, क्या करेगा?
घुसते अंदर.
नहीं घुसने का नहीं पागल, चोर खेलेंगे पण चोर. तर पिझ्झा आम्हाला नाही भेटला तर लगेच घरी जायला लागला मला, कारण की पाऊस कधीही येऊ शकतो. डीमार्टची शॉपिंग आम्ही पाच तारखेला कंप्लीट केली आणि दुसऱ्या दिवशी सहा तारखेला म्हणजे गणपती येण्याच्या एक दिवस आधी आम्हाला अजून शॉपिंग करायची होती, पण मला ऑफिस होतं आणि मला ऑफिस जावं लागलं यार.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे सहा तारीख आणि उद्या येणार आहे गणपती बाप्पा. आज अजून भरपूर तयारी बाकी आहे यार, अजून भरपूर सामान घ्यायचं बाकी आहे. संध्याकाळी बघू आता किती वेळ सुटतो. आज जॉबला जायचं आहे मला आणि बघू किती वेळ सुटतो मी. पण ना किती पण किती पण काम असू दे, गणपती बाप्पा मोरया म्हणजे ना गणेश चतुर्थी म्हणजे खूप एक्साइटमेंट असते यार. आतमध्ये ना असा पॉवर असतो खूप, म्हणजे लहानपणापासूनच ह्या फेस्टिवलची वेगळीच मजा, ह्या फेस्टिवलचा वेगळाच क्रेज आहे ना, ह्या फेस्टिवलसाठी खूप वेगळंच प्रेम आहे. तर आपण कामावर जाऊ, लगेच येऊ, संध्याकाळी सामान घेऊ आणि आपण उद्या करू गणपती आगमनाचा व्हिडिओ रेकॉर्ड. तुम्हाला सगळ्यांना दाखवतो आमच्या घराचा राजा. तर मित्रांनो फायनली आजचा दिवस संपलेला आहे. वाजलेले आहे चार पन्नास. चारचा टार्गेट होता पण थोडं एक तास पुढे मागे. काम संपलेलं आहे आपला आणि आता डायरेक्ट घरी जाणार आपण आणि घरी जाऊन आपण डेकोरेशनचे काम करणार. मग नंतर गणपती सामान पण राहिलं आहे भरपूर आणायचं. आईचा फोन येऊन गेला आहे, गणपती सामान घेऊन जाऊ, गणपती डेकोरेशन करू आणि उद्या सकाळी जल्लोषामध्ये गणपती बाप्पाचं आगमन करू. मी आणि हृदय मग संध्याकाळी निघालो शॉपिंग करायला. पण हृदयाची अशी इच्छा होती की त्याला गणपती रात्री आणायचं आहे, हे सगळं माहोल बघून. अभी गणपती लाना है, अभी लाना है, सुबह आना पड़ेगा अपने को. मस्त नहा धो के बोलो गणपति बाप्पा को जल्दी मेरे घर पे आ जाओ. चलो थ्री टू वन, गणपति बाप्पा मंगल मूर्ती. इधर देख, इधर देख बोल ना. पुढच्या वर्षी नाही बोलते, याला माहित नाही कधी काय बोलायचं असता. तर फायनली गणपती बाप्पाची सगळी शॉपिंग झाली. आम्हाला लेट झालं आणि वाटेत आम्ही बघत होतो भरपूर लोक गणपती आता एक दिवस आधी आणत होते. मला पण खूप इच्छा झाली पण नाही, आम्ही सकाळीच गणपती आणतो. मग थकून आम्ही नारळ पाणी पिलं, पूर्ण एनर्जी जी ड्रेन झाली पूर्ण एनर्जी रिचार्ज केलं. मग घरी येऊन त्याच जोशाने परत हे डेकोरेशन कंप्लीट केलं. छोटा डेकोरेशन असतं, मी जास्त काही डेकोरेशन करत नाही, खूप सिम्पल डेकोरेशन करतो आणि डेकोरेशन माझा कंप्लीट झालेला आहे. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, हे बघा छोटी मोठी डेकोरेशन तयारी झालेली आहे. तर इथे इथेच माझा बाप्पा बसणार आहे. तर आम्ही थोड्या वेळातच निघणार आहोत, मी आणि हृदय गणपती बाप्पाला घ्यायला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सफर की सुरुवात हो चुकी है दोस्तो. खूप जोशात गणपतीसाठी आम्ही जातोय आगमनासाठी आणि इथे आम्ही वेट करतोय आमच्या बाप्पासाठी, आमचा बाप्पा कधी येणार आम्ही वाट बघतोय. आणि फायनली आमचा बाप्पा आला. हे बघा आला आला आमचा दगडू शेठ, दगडू शेठ गणपती बाप्पा, एक नंबर.
गणपती बाप्पा माझ्या घरी आलेले आहेत. खूप सुंदर मूर्ती आहे. म्हणजे दगडूशेठ हा माझा फेवरेट मूर्ती आहे. डोळे बघा ना, एकदम असं रिअल वाटत आहेत. आणि गणपती बाप्पा घरी आले ना, खूप मन प्रसन्न वाटतं यार, खूप भारी वाटतंय मला. तर माझा राजा फायनली घरी आला. गणपती बाप्पा आल्यानंतर आम्ही सुरुवात केली सकाळची आरती आणि खूप जोशमध्ये आरती गात होतो आम्ही.
मोरया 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 मोरया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया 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 मोरया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती सनईचा सूर कसा वाऱ्याने झडला,
अरे.
अयो.
ढगाचा ढोर घुंगरावला, भीतीच्या ताशावर गडगडता झाला, पाऊस फुलांचा वरसाव स्वागताला, पाऊस फुलांचा वरसाव स्वागताला.
आला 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 माझा गणपती आला.
आला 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 आमचा गणराज आला.
<laughs> म्हणजे अचानक भयानकमध्ये असं अनएक्सपेक्टेड गाणं माझ्या बहिणीकडून तरी एक्सपेक्टेड नव्हतं मला. आरतीच्या आधी गणपतीला नैवेद्य दाखवायचा असतो. आम्ही एवढा नैवेद्य गणपती दाखवला संध्याकाळी, एवढे मोदक होते आणि बिर्याणी, म्हणजे बिर्याणी का, कारण की माझ्या बहिणीकडचे काही पाहुणे आले होते आणि ते पाहुणे जेवून गेले, पण खूप सारी बिर्याणी राहिली होती. मग आम्ही त्या बिर्याणीचं काय केलं ते तुम्हाला दाखवतो. बिर्याणीची सुरुवात आम्ही केली या छोट्या पाहुण्यांपासून. हे छोटे छोटे पाहुण्यांनी पण बिर्याणीचा आस्वाद घेतला. नंतर आम्ही गेलो डोंबिवली स्टेशनकडे. डोंबिवली स्टेशनकडे अशा दुकानाकडे भरपूर लोक झोपलेली असतात रात्री, त्यांना आम्ही बिर्याणी दिली. असे भरपूर लोक होती. काही लोकांनी जेवण झालेलं होतं, पण तरी पण काही लोक असे होते ते विना जेवून झोपले होते, पण त्यांना आम्ही जाऊन ही बिर्याणी दिली. आणि मग मला काही स्पेशल लोक पण भेटली. ह्यांना ह्यांना दिल्यानंतर एक एक माणूस असा भेटला जो मला शर्ट पॅन्टमध्ये दिसला. हा हा बघा, हा ह्याचं नाव तुम्हाला तो स्वतः सांगेल. मला मला खूप विचित्र वाटलं की हा शर्ट पॅन्ट घालून पण एवढा चांगला प्रोफेशनल दिसून पण का झोपला होता. तर ह्याची स्टोरी हा स्वतः तुम्हाला सांगेल. रोज इकडेच झोपतो रात्री?
हो.
काय काम करतात?
बँकेचं काम.
बँकेचं काम. काय करता आम्ही?
लोन.
लोनचं काम करता. मग लोनचं काम करून इकडे कसं काय?
काय थोडं.
घर नाही. ठीक आहे, जेवा तुम्ही जेवा. काय तुमचं नाव?
धीरज चव्हाण.
धीरज चव्हाण. कोणत्या बँकेचं लोन करता?
Multi multi funding.
Multi funding करता?
N B C.
N B F C.
National bank.
आणि कामाला कुठे?
मी एजंटचं काम करतो.
एजंटचं काम करता. रात्री झोपायला इकडे?
हो, इकडे. हा थोडा प्रॉब्लेम आहे.
चालेल चालेल, काळजी घ्या.
हो, thank you sir.
चल एकदा गणपती बाप्पा मोरया बोला.
हा.
एकदा गणपती बाप्पा मोरया बोला.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया. चला, जावा जावा जावा. बाप्पा तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील, टेन्शन घेऊ नका. चला, श्री स्वामी समर्थ.
Thank you.
तर रात्रीचे वाजले पावणे एक आणि आपण जी बिर्याणी जी होती एक्स्ट्रा ते आपण सगळ्यांना देऊन आलो आहे. सक्सेसफुली आपण सगळ्यांना देऊन आलो आहे. मला ना ॲक्च्युली आज खरं एक एक ना मला असं मनात एक फिलिंग आली, तुम्हाला शेअर करतो. आपण ते धीरज चव्हाणला भेटलो ना, धीरज चव्हाण जो बिचारा बँकेत काम करतो, एन बी एफ सीमध्ये तो म्हणजे फंड्स वगैरे करतो, तो फिनान्स, चांगलं त्याचं शिक्षण पण झालं वाटत होतं. पण तो बिचारा का झोपला असेल, त्याची काय परिस्थिती, तो बोलला फक्त मला प्रॉब्लेम आहे, एवढंच बोलला मला की नाही काहीतरी प्रॉब्लेम आहे. आज मला असं वाटतं ना, मी कधी कधी खूप ओव्हर थिंकिंग करतो. म्हणजे कधी कधी म्हणजे मी नाही, भरपूर लोक जे ओव्हर थिंकिंग करून ना विनाकारण टेन्शन घेतात. असं वाटतं असं वाटतं त्यांना की माझ्या लाईफमध्ये हे झालं आहे, माझ्या लाईफमध्ये ते झालं आहे. पण पर्सनली मला काय वाटतं माहिती आहे का, जर देवाने आपल्याला दोन टायमात जेवण दिलं आहे आणि आपल्या डोक्यावर छप्पर दिलं ना, तर आपण सगळ्यात जास्त नशीबवान आहोत. बाकी सगळं माइंडसेट आहे. आणि धीरज चव्हाणसारख्या लोकांना बघून असं वाटतं यार, म्हणजे मेरे लाईफ के लफडे इनके सामने तो कुछ भी नहीं है. तर सल्यूट आहे. तर मी गणपती बाप्पाला बोलतो, म्हणजे प्रार्थना करतो की अशा लोकांना पण चांगलं कर बाबा काहीतरी. चला, तर उद्याचा दिवस काय, आज आज फर्स्ट डे संपलेला आहे. तो आजचा पहिला दिवस होता आपला गणपतीचं आगमन. आज पाहुणे पण आले होते, आज माझे बॉस पण घेऊन गेले. अच्छा, उद्या आपल्याकडे असणार आहे सत्यनारायणची पूजा आणि जेवण आणि संध्याकाळी विसर्जन. तर हा व्लॉग पूर्ण विसर्जनानंतरच पूर्ण संपणार आहे. हा व्लॉग थोडा मोठा असणार आहे, पण माझा प्रयत्न असेल तुम्हाला काहीतरी काहीतरी चांगले अनुभव देण्याचा. ओके, तर आता मी झोपतोय. सकाळी उठायचं आहे, सकाळी उठून जाऊन मार्केटमधून सामान आणायचं आहे. सामान आणून सगळं सामान घेऊन मग पटकन अकरा वाजता पंडितजी येणार आणि मग फुल धावपळ, फुल धावपळ, धावपळ धावपळ धावपळ, काय सांगू तुम्हाला. चला मग, गुड नाईट. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सेकंड डे ऑफ गणपती सुरुवात झालेली आहे आणि गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही सत्यनारायणची पूजनची तयारी स्टार्ट करत आहोत. तर हृदयाला पण थोडं काम दिलेलं आहे, कारण की पंडितजी येणार होते आणि ते कधी पण येते आणि सुरुवात करतील.
हे भक्ती नमः अंबिकाय नमः. ग्रामदेवता स्थानदेवताभ्यो नमः. नमस्कुरोमि.
सत्यनारायणाची पूजा अगदी वेळेवर स्टार्ट झाली होती आणि पूजनला बसलेले होते माझी बहीण आणि त्याचे मिस्टर माझी जीजू म्हणजे कृष्णा. तर भटजीने सांगितलं की मोठ्या लोकांचा आशीर्वाद घ्या. ही माझी आत्या आहे आणि ही माझी मोठी मामी आहे.
सत्यनारायणाची पूजा सक्सेसफुली कंप्लीट झालेली आहे. मग आम्ही सुरुवात केला जेवणाचा कार्यक्रम. जेवणासाठी मग आम्ही आमच्या पाहुण्यांना जेवण दिला, कारण की मी मी ॲक्च्युली जेवलो नव्हतं, कारण की मला यांना सर्व करायचं होतं, यांना मला बघायचं होतं. मग त्यांना जेवण सर्व करून मी फायनली माझ्या फॅमिलीसोबत टाईम घालवला. भरपूर वर्षानंतर एकत्र म्हणजे एकत्र बसलो, खूप बरं वाटलं मला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हा तर पाहुणे गेलेत. हा खूप धावपळ झाली, सगळ्यांना जेवण झालेलं आहे. आता मी थोडं जेवण घेतो. संध्याकाळी पाच वाजता मी जेवलो आणि जेवण ॲक्च्युली खूप टेस्टी होतं यार, एक नंबर. पूजन झालं, जेवण झालं, आता पुढे जाऊया विसर्जनासाठी. तर बाप्पांना नमस्कार करत होतो मी हृदयसोबत <laughs> की आमच्याकडून काही चुकी झाली असेल तर बाप्पा प्लीज आम्हाला माफ कर. आमचे जे काही प्रयत्न आहेत ते फक्त आणि फक्त तुझी सेवेसाठी आहेत बाप्पा. बाप्पा काही खरंच चूक झाली असेल तर माफ कर प्लीज. खूप इमोशनल मोमेंट आहे हा. म्हणजे हे जे विसर्जनाची जे प्रोसेस आहे हे म्हणजे खूप मनात असं वाटतं यार, बाप्पा उशिरा येतात आणि खूप लवकर जातात. तर प्रत्येकाने आपली इच्छा बाप्पाच्या कानात सांगितली, मीही सांगितली. बाप्पांना बोलू फक्त मला बळ दे, बाकी सब आपण खुद कर लेंगे.
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती चालले गावाला,
चैन पडेला मला,
गणपती चालले गावाला,
चैन पडेला मला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला.
मोरया मोरया मोरया. लवकर या. मोरया. गणपती बाप्पा चैन पडेला आम्हाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर मित्रांनो फायनली बाप्पा गावाला चालले. दीड दिवस कसे निघून गेले ते कळलंच नाही मला. काय बोलू काय सुचत नाही मला. बाप्पांचा आज विसर्जन आहे, थोडा इमोशनल पण आहे. बघू आता बाप्पा या कलाकाराला थोडा साथ दे, थोडी सद्बुद्धी दे, थोडी अक्कल दे. कधी कधी खूप रागवतो मी.
थोडी तब्येत बरी नाही, थोडी तब्येत जरा ठीक कर, बळ दे मला. पण सगळ्यांना ठीक ठेवूया. जे जे आपल्या परिवारासाठी जे मेहनत करतायत खूप मनापासून, त्या सगळ्यांना बळ दे. तर आजचा ब्लॉग इथेच संपू बाप्पासोबत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तो स्टे ट्यून, अजून भरपूर ब्लॉग्स येतील. आता पूर्ण हा जो सतरा तारखेपर्यंत गणेश चतुर्थी चालू, तुम्हाला वेगवेगळे गणपती दर्शन देणार आहे माझ्या ब्लॉगद्वारे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.